Very good. तुझं नाव काय? हा, विहानसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा. म्हणजे आपल्या पोटामध्ये जंतू कुठून येतात? हातातून जातात. आता हातावर जेव्हा आपण इकडे तिकडे हात लावतो, मातीत कुठे खेळतो, हा, तर या सगळ्या याच्यातनं हाताला जे जंत आलेले असतात ते जेवणाच्या माध्यमातून किंवा आपण जेव्हा हात न धुता आपण काही खातो, जेवण करतो, तेव्हा ते कुठे जातात? मग पोटात जंत नाही गेले पाहिजे याच्यासाठी काय करायचं? गोळी तर जंत गेल्यावर जंत मारण्यासाठी आहे, परंतु जंतच पोटात नाही गेले पाहिजे त्याच्यासाठी. Very good. जेव्हा जेव्हा आपण पाणी पिणार, जेव्हा जेव्हा आपण काही खाणार, खायची वस्तू आहे की नाही, तेव्हा आपण हात धुवून, स्वच्छ हात धुवून, आणि स्वच्छ हात धुताना स्वच्छ पाण्यासोबतच कधी साबण किंवा आपल्याकडे असतं का हँडवॉश किंवा साबण, हा हँडवॉश किंवा साबणचा वापर करून मग आपण हँडवॉश करायचं आणि मग जेवण किंवा पाण्याला हात लावायचा. याच्यापूर्वी कोणी कोणी गोळ्या खाल्ल्या होत्या जंतनाशकाच्या ह्या? हो, अरे वा, कधी खाल्ल्या होत्या बेटा? हा, पुढच्या वर्षी कोणी खाल्ल्या होत्या? हा आई, पुढच्या वर्षी म्हणालेत ना, पुढच्या वर्षी अजून खाऊ आपण. हा, ओके. दरवर्षी 2 वेळा गोळी खायची असते की नाही? 6-6 महिन्यात आपण खातो. मागच्या वेळेला फेब्रुवारी की मार्चला झालं होतं? फेब्रुवारी की मार्चला झालं होतं ना जंतनाशक झालं, राईट? Okay, right. So आता आपण सगळ्यांनी जेवण केलं ना, आता आपण एक सगळ्यांनी एक एक गोळी खाणार, चावून घ्यायची ती गोळी. ओके, आपण देणार. युजली लहान जर लेकरं आहे त्याला थोडंसं ब्रेक करून द्या, 2 पीस करून द्या घेऊन आणि त्याला चावायला द्यायचं. वरून 2 घोट 3 घोट पाणी प्यायचं. छान वर्गात बसू शकता किंवा इथं जोपर्यंत मॅडम टीचर तुमच्या सांगतील बसायला तोपर्यंत बसू शकता. ओके, मागच्या वेळेस गोळी खाल्ली होती तर कोणाला उलटी वगैरे काही झाली होती का? पातळ संडास वगैरे हो म्हणाला कोणी? काय झालं तुला? हा हा, सांग सांग, गंमतच करायला लागलो आपण. बोला. उलटी झाली होती? गोळी खाल्ल्या खाल्ल्या झाली होती का बेटा लगेच? की गोळी खाल्ल्याची? हा, गोळी चावल्यावर लगेच. ते तुला ते त्याची टेस्ट नसेल आवडली, मळमळल्यासारखं झालं असेल म्हणून. छान, बस बस बेटा. गोळी खाल्ल्याच्या नंतर ज्याच्या अंगामध्ये पोटामध्ये जंत असतात, तर कधी कधी जेव्हा त्या गोळीचा असर जंतांवर होतो ना, जेव्हा जंत मरायला लागतात, तेव्हा या प्रक्रियेत कधी कधी आपल्याला पोट मळमळल्यासारखं वाटू शकतं, कधी हलकं चक्कर आल्यासारखं वाटू शकतं. त्याच्यात घाबरण्याचं काही कारण आहे का? वाटलं तर डॉक्टर मॅडम आहेत, आम्ही आहोत, सगळं टीम आहे, टीचर्स आहेत, त्यांना सांगायचं की मला कधी हलकंसं डोकं दुखल्यासारखं वाटू शकते. ठीक आहे, तर त्याच्यात काळजी करण्याचं आहे का? छान, अजून अर्धा ग्लास पाणी पिऊन घ्यायचं, म्हणजे ते फ्लश झालं पाहिजे. हो ना? तुझं नाव काय बाळा? आडनाव?
वेदिका हेमराजी बारंगे.
बारंगे. कोण्या गावची आहे बेटा तू?
कोण्या गावची आहे? कुठे राहते?
नगर.
कुठे बेटा? घाबरायचं नाही, घाबरायचं नाही, सहज नाव सांग.
सांग कुठे राहते तू?
कुठे राहते बाळा?
नगरमध्ये राहते तिथं.
नगर, राजीवनगर, नगर म्हणजे
राजूनगर.
बंजारा नगर. बरोबर, छान छान, बस क्यूट हसत होती ना म्हणून छान विचारलं. राईट. सो आपण सगळ्यांनी आता थोड्या वेळाने आपले बीडीओ साहेब येत आहेत. आपले बीडीओ साहेब म्हणजे आपण ज्या HINGNA पंचायत समितीमध्ये राहतो ना, आपला तालुका कोणता? HINGNA. ह्याला या तालुक्याच्या व्यतिरिक्त एक दुसरं नाव असते पंचायत समिती. या आपल्या पंचायत समितीचे, HINGNA पंचायत समितीचे जे सरकारी मोठे अधिकारी असतात त्याला म्हणतात बीडीओ साहेब, गट विकास अधिकारी. हा, ते साहेब येत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी गोळी खाऊया. म्हणजे एक मोठे अधिकारी तुम्हाला गोळी खाऊ घालण्यासाठी येत आहेत, ठीक आहे?
तर या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या जिल्हा परिषद नागपूरचे सदस्य माननीय दिनेशजी बंग साहेब उपस्थित आहेत, यांचं मी स्वागत करते आहे. त्यानंतर या कार्यक्रमात आपल्या पंचायत समितीचे BDO साहेब माननीय गोडशेलवार सर उपस्थित आहेत. त्याचबरोबर आपल्या पंचायत समितीचे गट शिक्षण अधिकारी माननीय नाट सर उपस्थित आहेत. तसेच वैद्यकीय अधिकारी माननीय श्री पडवे सर उपस्थित आहेत. या सर्वांचं आम्ही आपल्या शाळेतर्फे स्वागत करते आहे. तसेच
Medical officer Pitharia madam, medical officer
medical officer
सगळे मान्यवर पिथारिया मॅडम, Pitharia.
Pitharia madam उपस्थित आहेत, यांचं पण स्वागत करते. सर्व उपस्थित डॉक्टर्स आणि नर्स या सर्वांचं पण मी आमच्या शाळेच्या वतीने स्वागत करते आहे. तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक श्री कौरती सर आणि पत्रकार सर उपस्थित आहेत. तसेच शाळेचे सगळे शिक्षक वृंद यांचं सर्वांचं मी स्वागत करते आहे.
या दिनानिमित्त आपण सगळे तालुक्यातच नाही तर अख्ख्या सबंध जिल्ह्यामध्ये आणि MAHARASHTRA मध्ये वर्ष 1 ते 19 वर्ष आपण ही जंतनाशकाची गोळी कोण कोण खाणार आहोत? आपण एका वर्षाच्या लहान लेकरापासून तर 19 वर्षाच्या मोठ्या बंधूपर्यंत, भगिनीपर्यंत.
सो या सगळ्या वयोगटातील बालकांना, विद्यार्थ्यांना आज जंतनाशकाची गोळी खाऊ घालण्याच्या आज राष्ट्रीय जंतनाशक दिनानिमित्त आज आपण प्राथमिक आरोग्य केंद्र रायपूरच्या वतीनं सांकेतिक उद्घाटन कार्यक्रमाचं इथे आयोजन केलेलं आहे. या आजच्या या जंतनाशक दिन मोहिमेच्या सांकेतिक उद्घाटन प्रसंगी मंचकावर उपस्थित आपल्या जिल्हा परिषद सर्कलचे जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय बंगसाहेब, आपल्या पंचायत समितीचे मोठे अधिकारी, मगाशी म्हटलं ना आपल्या पंचायत समितीचे सगळ्यात मोठे अधिकारी काय असतात, बीडीओ साहेब, गट विकास अधिकारी साहेब. तर हे आपले पंचायत समितीचे मोठे अधिकारी बीडीओ साहेब, गोडशेलवार साहेब, आपल्या शिक्षण विभागाचे तालुक्याचे सगळ्यात मोठे अधिकारी साहेब असतात, जे शिक्षण विभागाचे सगळे शिक्षक आणि सगळ्या लोकांना शिकवण्याचे, तुम्हाला जसं शिक्षक शिकवतात तर सगळ्या शिक्षकांना काय शिकवायचं आणि कसं शिकवायचं बाबतचं सांगणारे आपले गट शिक्षण अधिकारी लाट साहेब आहेत. ओके, आणि आपल्या शाळेचे मुख्याध्यापक साहेब, सगळे शिक्षक, सहाय्यक शिक्षक, आपल्या या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी doctor Bikharia madam, Dhole sir, Gaikwad sir, सगळे माझे आरोग्याचे स्टाफ, उपस्थित कर्मचारी, अधिकारी, आपण सगळ्या लेकरांसाठी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, सगळे उपस्थितांना माझा नमस्कार. ही मोहीम आपण आपल्या तालुक्यामध्ये अंगणवाडीतील 1 वर्ष ते 6 वर्षाच्या बालकांना आणि शाळेतील 6 वर्ष ते 19 वर्षाच्या बालकांना, आणि फक्त शाळेतीलच नाही तर शाळाबाह्य जी सुटलेली सुद्धा विद्यार्थी आहेत, जी लाभार्थी आहेत, यांना सुद्धा आपण आजच्या दिनी सगळ्यांना जंतनाशकाची गोळी खाऊ घालणार आहोत. आजच्या दिवशी जे ॲबसेंट आहेत या सगळ्यांना ॲबसेंट विद्यार्थ्यांना किंवा जे आज गोळी खाऊ शकले नाहीत त्यांच्यासाठी आपण 10 डिसेंबरला मॉपअप राऊंड घेतलेला आहे. तो त्या दिवशी ज्यांना आता मधामध्ये 4ला जर का ज्याला गोळी मिळाली नाही त्याला 5ला, 6ला, 7ला गोळी मिळणार का? बोला नाही, त्यांना 10 तारखेला गोळी मिळणार एकदम. ओके, सो सुटलेल्यांना सगळ्यांना आपल्याला 10 तारखेला मॉपअप राऊंड देण्याच्या दिवशी ही गोळी खाऊ घालायची आहे. गोळी खाल्ल्याने मगाशी आपण पाहुणे येण्याच्या पूर्वी आपण सगळ्यांनी चर्चा केल्या की गोळी कशासाठी खावं लागतं, आपल्या पोटात जंत कुठल्या कारणामुळे जातात, मग आपल्याला काय करायचं असते, हँडवॉश करायचं असते जेवण करण्यापूर्वी किंवा पाणी पिण्यापूर्वी, राईट. आपण जर का असं स्वच्छतेचं पालन केलं तर आपल्याला प्रसंगी ती गोळी खाण्याची गरज पडणार नाही. पोटात जंतच होणार नाही तर मग गोळी खायच्या प्रसंग येणार का? त्याच्यामुळे आपण कशावर लक्ष घेतलं पाहिजे, आपण जेवताना किंवा पाणी पिण्याच्या पूर्वी हँडवॉश केला पाहिजे, नख स्वच्छ ठेवले पाहिजेत, नखांमध्ये मळ नको असायला पाहिजे. ओके, सो या सगळ्या बाबींचं आपण पालन करूया. आज सगळ्यांनी एक एक गोळी खायचं आहे आणि आपण अर्धा तास सगळ्यांना मॉनिटर करणार आहोत. कोणाला काही तालुक्यामध्ये मान्यवर उपस्थितांना, मान्यवरांना काही माहिती देण्या जोगं माननीय बीडीओ साहेब आणि माननीय बंगसाहेब आहेत.
आता आम्ही काही भाषणं काही जास्त करणार नाही, तर ते काही तुम्हाला समजणार नाही. मात्र हा, इथूनच करायचं.
अनाशे योग येतो दोन पोरासोबत हितगुज
मात्र कंपल्सरी तुम्ही लोकांनी घरी गेल्यावर तुमच्यापेक्षा कोणी भाऊ बहीण जर मोठी असेल त्यांना पण सांगायचं का आज जी आम्ही शाळेत जी गोळी खाल्ली ती तुला पण खायचं आहे, एवढं सर्वांना घरी जाऊन सांगायचं. आणि त्यांनी जर ऐकलं नसेल तर आईला किंवा बाबाला सांगायचं, या भाऊनी या ताईनी गोळी खाल्ली नाही, हिला ही गोळी खायला लावायची. हा, असं सांगायचं, आठवणीनं सांगायचं का. तुम्ही लोकांनी सर्व आपल्या भाऊ बहिणीला सांगायचं आणि तुम्ही न सांगितलं म्हणजे काय होईल, आपल्या बहीण भावाला कोणत्याही प्रकारचा रोग होणार नाही. हा, असं आपण कंपल्सरी. आणि आज इथे सर्वांनी गोळी घ्यायची आणि अर्धा तास इथे बसायचं, नंतरच वर्गात जायचं. आणि कुणाला जर काही त्रास झाला तर इथे असं डॉक्टर साहेब आहेत, तुम्हाला काही त्रास होणार नाही. मात्र ही गोळी खाल्ल्याच्या नंतर आपण अर्धा तास बसावं आणि घरी गेल्यावर आपल्या आईंना आणि बाबांना सांगावं, आपले भाऊ किंवा बहीण मोठी असेल त्यांना पण सांगायची काही गोळी कंपल्सरी घ्यायची आहे. जर त्यांना म्हणा तू आज नाही खाल्ली तर 10 तारखेला या शाळेमध्ये घेऊन यायची, त्यांना पण आम्ही ही गोळी त्यांना अशी देऊ खायला. समजलं का? एवढंच माझा सर्वांना निरोप द्यावा, एवढं सर्वांना विनंती करतो. आणि आपण खरोखर माझं ऐकलं आणि माझ्यासोबत बोलले पण मला बरं बरं वाटलं, आहे का नाही? मग पुढच्या वेळेस येईल ना तर माझ्यासाठी पण थोडा डब्बा जास्त घेऊन येता, मग मी तुमच्यासोबत जेवण करेन का?
चॉकलेट खायचं असेल तर गोळी खावीच लागेल, अदरवाईज चॉकलेट नाही.
ऑरेंजचं फ्लेवर आहे, ऑरेंजच्या चॉकलेटचा स्वाद आहे.
आणि हा चॉकलेटच आहे, ती गोळी म्हणजे काही अशी कडू आणि अशी गोळी नाही है ना. मग किती लोक खाणार? Very good. करा पोरं तुम्ही. आता सगळ्यांनी गोळी खायची. तुमचे जे मित्र असतील, जे आज शाळेत आले नसतील, आजूबाजूचे मित्र असतील जे कॉन्व्हेंटमध्ये जात असतील, त्यांनाही सांगायचं की बा तू गोळी घेतली का, नसेल घेतली तर घे, ही आवश्यक आहे आपल्यासाठी. हा, आता डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 1 वर्षापासनं किती वर्षापर्यंत बोलले ते, किती? हा, म्हणजे तुमचे मोठे भाऊ असतील, मोठी बहीण असेल, कोणाची आत्या असेल, मामा असेल, त्याला सुद्धा सांगायचं की गोळी घ्यायची आहे. आणि गोळी म्हणजे ती चॉकलेटच आहे, चॉकलेट चोखून घ्यायचं छान, आणि मग आपण बाकीचे चॉकलेट खायला मोकळे आहे ना. मग आता सगळ्यांनी गोळी घ्यायची आणि नंतरच वर्गात बसायचं. स्टार्ट करायचं, भाषण चालू करायचे नाही ना, गोळ्या स्टार्ट कर.
काय वर्गणी आहे का? पाणी प्यायचं. आधी तोंडात गोळी घेतली की चावायचं आणि मग पाणी प्यायचं.
याला मिळायची राहिली,
ओके.
तिला नाही मिळाली, तुला नाही मिळाली. आ करून दाखवलं मला.
अच्छा.
घ्या मॅडम. हो, लोक नाही. तुम्ही तिकडे बाजूला उभे राहा. तुम्ही येऊ ना, शिक्षक कसे आहे ना, या.
आता बसा, आता बसा, आता तुम्हाला आता सगळ्यांना मिळणार हं?
आता वर्गात खाऊ, वर्गात.
सर्वांनी बसा.
त्या तिथे डिस्ट्रीब्यूट करा त्या साईडला.
वर्ग वाईज तुम्हाला मिळेल आणि टिक मार्क करायला लागेल.
सिस्टर, तिथे सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट करा आता. आणि पाण्याची व्यवस्था बघा, पोराच्या हातात वाटू नका, प्रत्यक्ष खातोय ते बघा, ऑब्झर्व करा.
खाऊन दे जरा.
हा, गोळी घेऊन जाता कामा नये. गोळी.